नमस्कार मैत्रिणींनो, मी आज श्यामा कुलकर्णी हिच्याकडे आलेली आहे हळदी कुंकाला. तिच्या शेजारची ही मैत्रीण बरं का, डॉक्टर आहेत त्या. तुमचं नाव सांगा मॅडम.
मी डॉक्टर संगीता सचिन लोखंडे.
हां.
अकोटची निवासी आहे, अकोला जिल्ह्यातली.
बरं बरं बरं.
आणि आमच्या तिथे गजानन महाराजांची सजल झालेली विहीर आहे जवळच, 15 किलोमीटरवर.
हां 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 बरं, इथे काय अनुभव तुम्हाला शेजारणीचा?
शेजारणीचा मी तसं बघितलं तर नांदेडला पहिल्यांदाच येते.
बरं बरं.
आणि नांदेड डिस्ट्रिक्ट आणि अकोला डिस्ट्रिक्टमध्ये बराचसा फरक आहे.
हां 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 हां.
म्हणजे सगळं
नाही नाही, म्हणजे तुमची आता जे मैत्री आहे तुम्ही म्हणालात म्हणजे देवाणघेवाण, रोजची भाकरी सुद्धा मी त्यांच्या घरची खाते असं म्हणालात ना तुम्ही काहीतरी.
नाही, मैत्री म्हणजे नाही, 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 ह्या माझ्या काकू.
बरं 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 हां.
काकूंना मी म्हणजे त्यांची मुलगी आहे असंच समजते. मी काकूंची मुलगी आहे असं मी समजते.
बरं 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 हां.
आणि मी काकूंची शेजारी आहे.
हां हां. नाही म्हणजे प्रत्येक पदार्थ हे करून खाताना तुम्ही शेअर करून,
आणि नाही नाही, सकाळीच उठल्याबरोबर काकूंचं काकू जय श्रीराम पासून आमची सुरुवात होऊन जाते.
हां, हेच हेच मला बोलायला ऐकायचं होतं.
जय श्रीराम.
हां, हां, हां.
आणि मग घेतला का चहा, काय झालं काय नाही, काय होणार.
हां, हां,
आणि मग आमच्या काकू स्वयंपाक तर छान करतातच.
हो ना.
आणि भाकरी अतिउत्तम.
बरोबर.
खायची इच्छा झाली की काकू माझ्यासाठी करा.
अगं बाई, आता तुम्ही गेल्यावर कसं होणार म्हणून तिला किती प्रश्न पडलाय बघा ना, हो की नाही?
हो ना.
तू पण खूप भाग्यवान आहेस, शेजारी सगळ्या मिळाल्या तुला अशा, हो की नाही?
हो ना.
हं?
हो.
हां.
खरंय.
तुझे अनुभव त्यांच्याविषयी? खूप मैत्रीचे का?
खूपच छान. हा, असं वाटतंय की त्या म्हणजे कमी सहवास पण जास्त म्हणजे हा, प्रेम दिलं त्यांनी.
प्रेम. आता ते जाणार म्हटलं की आताच वाईट वाटतंय आपल्याला.
हा, जाणार म्हणलं की वाईट वाटत आहे.
हो ना, हो ना.
नाही, सध्याच नाही जाणार, मी आहे.
नाही, अजून 1-1.5 वर्ष आहे त्यांनी.
हो ना. हां, हां.
मुलांची
माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी आले आहे मी इथे, भार्गवला आहे माझा मुलगा.
हो का? बरं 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 बरं. बघा, त्यांनी डॉक्टर MD doctor आहेत त्या स्वतः, पण त्यांनी मुलासाठी स्वतःच्या ते डॉक्टर की बंद केले 2 वर्ष प्रॅक्टिस, हां, हां,
म्हणजे त्यांनी 2 वर्ष प्रॅक्टिस बंद केलेली आहे त्यांनी. 2 वर्ष प्रॅक्टिस बंद केलेली आहे. मुलाचं करिअर हे त्यांना खूप महत्वाचं वाटतं म्हणून त्यांनी प्रॅक्टिस बंद केली आणि इथं राहतात त्यांनी. त्यांचं घर अकोटला खूप मोठं घर आहे. आता आम्ही व्हिडिओ पाहिला त्यांच्या घराचा, 13,500 स्क्वेअर फूट मधलं त्यांचं घर आहे. पण त्यांनी एवढ्या छोट्या घरात ॲडजस्ट करतात इथं, कारण एवढे घराची किंमत नाही म्हणतात त्यांनी. एवढे शेजारी चांगले आहेत, त्यांचे घरमालक चांगले आहेत. स्वरूपा झालं, मी झालं, आमचं दररोजचं चालतं बोलणं आमचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आमच्या वरच्या एक भाडेकरू आहेत मावशी, मावशी आजी.
सगळं मिळून
तर आम्ही जेवतो कधी कधी तिघी जणी मिळून जेवतो.
हो, तिघी जणी मिळून आम्ही
हा, वेगवेगळ्या अंगत पंगत करतो.
बरं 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 बरं.
त्यांनी एक करायचा पदार्थ, आम्ही एक करायचा. कधी ह्यांनी कधी दोषे करतात, सगळ्यांना बोलवतात.
छान ना?
कधी आपण काही करायचं, सगळ्यांना बोलवायचं.
ए श्यामा, तू एवढं सांगायला लागलीस, मला वाटायला लागलं की तुमच्या घराजवळ येऊन राहावं की काय.
राहा राहा, बिलकुल राहा. तुम्हाला आम्ही काहीच करू देणार नाही, दररोज वेगळं खायला
असं कुठे मिळतंय का हल्ली? अंगत पंगत करू म्हटलं तरी होत नाही बघ आपलं.
आमचं आता एवढ्यातच बोलणं झालं, म्हटलं काकू आपण तिघी मिळून एकच किचन चालू करू.
होतंय का? हो की नाही?
खरंच खरंच.
खूप छान मॅडम. मॅडम दोशे पण छान करतात.
हो का?
वेगवेगळ्या भाज्या असतात त्यांच्या.
बरं, बरं.
आम्ही काही चांगलं करतो, त्यांनी काही चांगलं करतात.
त्या कोणत्याच अँगलनी मला मग डॉक्टर वाटत नाही, तुम्ही सांगतात म्हणून फक्त.
नाही. त्यांना ना माहिती का?
हौशी खूप आहे.
नाही, त्यांना हौस कशी आहे, देवाचा पण खूप नाद आहे त्यांना. फुलं दररोज पाहिजे देवाला, देवाची पूजा खूप वेळ असते, घवघवीत पूजा असते, सगळं अगदी व्यवस्थित असतं त्यांचं.
बरं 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 चला, मला तुझ्यामुळे यांची ओळख झाली चांगली.
छान असतं सगळं. तुम्ही कधी या ना भेटायला.
छान वाटलं मला सुद्धा.
तुम्ही काकू अगदी हौशी आहे, एव्हरग्रीन आहे. असं एखादे व्यक्तिमत्व
अगं, जे आपलं आहेत ना त्यांचं कौतुक तर केलंच पाहिजे की नाही?
मॅडम मॅडम हे आमच्या काबरानगरचं भूषण आहे काकू म्हणजे.
जास्त कौतुक करू मला की नाही असं वाटतं, ज्या साध्यात वर आलेल्या आहेत ना त्यांचं नाही चालू आहे, ज्या आहेत ना त्यांना आपण पुढे दाखवलं पाहिजे ना इतरांना सुद्धा की यांच्या अंगात किती गुण आहेत.
नाही, नाही. Pande काकू
बघा, अजून सुद्धा तुमची अंगत पंगत चालते, एकमेकींचे देणे घेणे चालते. नाही तर हल्ली पुण्या मुंबईला कसं झालंय, दारं बंद केली की शेजारी कोण राहतं काही कळत नाही, हो की नाही?
रोज फिरायला जाणे, सकाळ संध्याकाळ.
आम्ही परवाच ह्याच्या भोगीच्या दिवशीच आम्ही अंगत पंगत केली.
हो ना.
आणि आता काकू सोबत मी पिठापुरमला जाते.
अरे वा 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 वा, जोरदार जोरदार एकदम.
30 तारखेला आम्ही
हो का? छान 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 प्रोग्राम. चला, भेटूया आपण परत एकदा. हं?
ओके, धन्यवाद.
धन्यवाद तुमच्या सर्वांचे खूप खूप.